दैनंदिन होणारे अपघात टाळण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र पोलीस त्याचबरोबर आर टी विभागाच्या माध्यमातून ज नेहमीच जनजागृती केली जाते. आज पाचोरा शहरामध्ये विधी सेवा प्राधिकरण मंडळ यांच्या अंतर्गत विधी सेवा महाशिबिराच्या माध्यमातून पाचोऱ्यात विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी विविध विभागांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले होते. त्यामध्ये प्रामुख्याने आर टी विभाग तसेच महाराष्ट्र पोलिसांनी देखील यामध्ये सहभाग घेऊन दारू पिऊन गाडी चालवणे, त्याचबरोबर अपघाताला आमंत्रण देणे, रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत काम काय असते, वाहन चालवताना कोण कोणकोणत्या प्रकारची खबरदारी बाळगणे गरजेचे आहे, याबाबतची माहिती भडगाव परिवहन विभागाच्या कार्यालयामार्फत श्रद्धा महाजन यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर महिलांनी वाहन चालवताना कोणत्या प्रकारे वाहन चालवावे, ड्रायव्हिंग लायसन काढणे किती गरजेचे आहे, अपघात झाल्यावर विम्याचे कोणकोणते फायदे होतात, हे आर टी विभागाच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आले आहे. त्याचबरोबर रस्त्यावर आपण जर प्रवास करत असाल तर विविध चिन्हांचा या ठिकाणी वापर केला जातो, ते चिन्ह बघून आपण त्या ठिकाणी प्रवास करावा, अशा देखील सूचना या श्रद्धा महाजन यांच्या माध्यमातून देण्यात आल्या आहे. त्याचबरोबर पाचोरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाने यांच्या माध्यमातून देखील पाचोरा पोलीस स्टेशन अंतर्गत एक स्टॉल लावण्यात आला होता आणि यामध्ये विशेषतः दैनंदिन जीवनामध्ये मोबाईलचा वापर करत असताना कोणकोणत्या प्रकारचे गुन्हे घडतात, त्याचबरोबर आपल्याकडून कुठल्याही प्रकारचा मोठा गुन्हा घडू नये याबाबतची माहिती महाराष्ट्र पोलीस दलाच्या माध्यमातून ए पी आय भदाने यांनी पत्रकार बांधवांना दिली आहे. त्याचबरोबर आपल्या परिसरात कुठेही कुठल्याही प्रकारचा अनर्थ घडत असेल, कुठल्याही प्रकारचा मो अनुचित प्रकार जर घडत असेल तर अशा आशयाची बातमी आपण नक्कीच पाचोरा पोलिसांना कळवावं, असे देखील आवाहन या ठिकाणी दिनेश भदाने यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे.